नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. वादग्रस्त मंत्री माणिकराव कोकाटे बनावट कागदपत्रे सादर करून सरकारी फ्लॅट लाटले. या प्रकरणात जिल्हा कोर्टाने 2 वर्षाची शिक्षा ठोठावली आहे. त्यामुळे माणिकराव कोकाटे प्रचंड अडचणीत आले आहेत. त्यांनी हायकोर्टात अपील केलं आहे, तर हायकोर्टाने शुक्रवारी सुनावणी ठेवली आहे. त्यात काय होतं ते गोष्ट वेगळी आहे, परंतु या निमित्ताने माणिकराव कोकाटे त्यांना मंत्रिमंडळात घेणारे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे सुप्रीमो अजित पवार हे अडचणीत आले आहेत. काल रात्री उशिरा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माणिकराव कोकाटे यांच्याकडची क्रीडा खातं आणि अल्पसंख्याक विकास खातं ही दोन्ही खाती काढून घेतली आणि त्यांना बिनखात्याचा मंत्री केला आहे सध्या. पण आता त्यांनी राजीनामा दिला आहे अजितदादांकडे. परंतु तेवढ्याने हे प्रकरण संपणार नाही, हे प्रकरण वाढणार आहे. म्हणजे वादग्रस्त बनणारा हा पहिला मंत्री नव्हे या मंत्रिमंडळात. याआधी धनंजय मुंडे हे अजित पवार गटाचेच मंत्री, तेही वादग्रस्त बनले होते, त्यांचा राजीनामा घ्यावा लागला. आणि दुसरे मंत्री हे माणिकराव कोकाटे. वादग्रस्त विधानं विधानसभेत रमी खेळताना पकडले गेले तरी त्यांना वाचवलं. त्यांचं एक खातं काढून दुसरं खातं दिलं, शेती खातं काढून दुसरं खातं दिलं, तरी कोकाटे यांच्या वागणुकीत फरक पडला नाही. बेफिकिरीमुळे कोकाटेंनी स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतला आहे. त्यामुळे ते तर संकटात आलेच आहेत, पण त्यांचा पक्ष जो आहे राष्ट्रवादी, तो नाशिक जिल्ह्यात प्रचंड संकटात आहे. नाशिक जिल्ह्यात राष्ट्रवादीचे म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादीचे 7 आमदार आहेत.
अजितदादांनी तिघांना मंत्री केलं, एक कोकाटे, दुसरे छगन भुजबळ आणि तिसरे नरहरी झिरवळ. तर छगन भुजबळ सध्या तब्येतीमुळे आजारी आहेत आणि ते विश्रांती घेत आहेत. तर हे अशा प्रकारे पूर्ण राष्ट्रवादीच म्हणजे राष्ट्रवादी सध्या अजितदादांकडे आहे, पण ते सर्वच म्हणजे काम म्हणजे भयंकर सुरू आहे. आपल्या आमदाराचा, आपल्या मंत्र्याचा घोटाळा लक्षात आल्यानंतर ताबडतोबीनं जी रिॲक्शन व्हायला पाहिजे होती ते कुठं घेताना कोणी दिसत नाही. त्यामुळे या एकूणच या सरकारबद्दल लोकांमध्ये चीड आहे की वाचवत आहेत हे लोक. आता धनंजय मुंडे, आता यांची विकेट गेली, त्यामुळे तिथे आपली ॲडजस्ट होऊ शकतो आपण अशी आशा धनंजय मुंडेंना लागली आहे. त्यामुळे त्यांनी लगेच दिल्लीला जाऊन अमित शहांची भेट घेतली की साहेब वाचवा. पण त्याची मोठी रिॲक्शन आली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात जो मुख्य आरोपी आहे वाल्मिक कराड, हा वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा उजवा हात होता. त्यामुळे पुन्हा मुंडे येत आहेत, पुन्हा मुंडेंचं राज्य येत आहेत म्हटल्यावर मराठवाडा तापला, बीड जिल्हा तापला. तर या लोकांची हिंमत कशी होते की पुन्हा एंट्री मारायची आणि धाडस कसं होते, म्हणजे हाही प्रश्नच आहे. म्हणजे लोक झाले गेले विसरले असं गृहीत धरतायत का हे लोक? कारण संतोष देशमुखचा भाऊ, त्याची रिॲक्शन फार खतरनाक आहे. तो म्हणतो मुंडेंना पुन्हा घेतलं मंत्रिमंडळात तर 100 कराड जन्माला येतील आणि 1000 हत्या होतील. इतकी टोकाची रिॲक्शन आहे. त्यामुळे आता कोकाटे जर बाजूला झाले आहेत, त्यांच्या जागी कोण येत आहे याकडे चर्चा सुरू झाली आहे. बीड जिल्ह्यातल्या गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. विजयसिंह पंडित हे पवार कुटुंबाशी एकनिष्ठ राहिले. बंडानंतर, म्हणजे राष्ट्रवादीतल्या बंडानंतर विजयसिंह पंडित हे अजितदादासोबत गेले. त्याचं बक्षीस त्यांना आता मंत्रिपद देऊन दिलं जाऊ शकते. तसं झालं तर धनंजय मुंडेंना तर मोठा धक्का असेल. एकूणच राजकारण सध्या नासलं आहे, गढूळ झालं आहे आणि ते स्वच्छ करण्याची हिंमत कोणी दाखवत नाही. मी तात्पुरतं काहीतरी म्यावम्याव करून बस, बाकी बाकी पलीकडे कोणी आत घुसत नाही कोणी. म्हणजे हे जे कोकाटेंचं प्रकरण आहे, बनावट कागदपत्र देऊन फ्लॅट घेणे, हे 30 वर्षापूर्वीचं प्रकरण आहे. 30 वर्ष, 30 वर्ष ते वेगवेगळ्या कोर्टात चाललं ते, आता निकाल झाला आहे. आपल्या साऱ्याच व्यवस्था या सर्व आजच्या परिस्थितीशी जबाबदार आहेत. एखाद्या गोष्टीसाठी निकाल आला इतका वेळ का लागतो? खालच्या कोर्टाने शिक्षा दिल्यानंतर वरच्या कोर्टात माणसं का जातात? आता शुक्रवारी हायकोर्ट यांच्या शिक्षेला स्टे देते की काय ते पाहायचं आपण. परंतु एकूणच कोकाटे फॅक्टर वाढतोय महाराष्ट्रात, लोकांची हिंमत वाढलेली आहे. त्यामुळे आता हे कोकाटे जे आहेत 5 वेळा आमदार आहेत, झाले आहेत, 5 टर्म आमदार आहेत. तर 5 निवडणुकामध्ये यांना निवडून देणारे लोक कोण आहेत? या लोकांना शिक्षा केव्हा होणार? 5 वेळा लोकांनी निवडून दिलेला माणूस अशी हिंमत कशी काय करतो?
शेवटी एकूणच म्हणजे सारंच गढूळ झालं आहे. ते आता सर्वांचा हातभार लागतोय. एक कोकाटेला तुम्ही बाजूला कराल, पण बाकी कोकाट्यांचं काय? तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.